हॅलो. तर नाईट रुटीनचं 21 डेज कंप्लीट झाल्यावर मी लाईव्ह पुस्तक वाचन सुरू केलं आहे. तर रात्रीचं मी अवतार संदेश हा पुस्तक वाचते आहे हिंदीमधून आणि दुपारी मी the power of your subconscious mind, आपल्या अचेतन मनाची शक्ती बाय डॉक्टर जोसेफ मर्फी हे बुक दुपारी वाचणार आहे. तर रोज याचे पार्ट पार्टमध्ये आपण वाचन करणार आहोत. या पुस्तकामुळे तुमच्या जीवनात चमत्कार कसे घडू शकतात? जगात वेगवेगळ्या क्षेत्रातील स्त्री पुरुषांच्या जीवनात चमत्कार घडलेले मी पाहिले आहे. जर तुम्ही तुमच्या अचेतन मनाच्या जादुई शक्तीच्या वापराला सुरुवात केली तर चमत्कार तुमच्या बाबतीतही घडू शकतात. या पुस्तकाचा हेतू आहे तुम्हाला हे शिकवणे की तुम्ही सवयीनुसार ज्या प्रकारे विचार करता, जे शब्दचित्र रंगवता, ते तुमचे विचार तुमचे नशीब घडवतात, त्याला आकार देतात. कारण व्यक्ती त्यांच्या अचेतन मनात जसा विचार करते तशीच ती बनते. याचे उत्तर तुम्हाला माहीत आहे का? का एक व्यक्ती आनंदी तर दुसरी दुःखी आहे? का एकाच्या पायाशी ऐश्वर लोळतं तर दुसरा इतका कर्मदरिद्री आहे की त्याच्या हातात तोंडाची गाठ होणे कठीण आहे? का एक जण भयभीत व आशंकित आहे तर दुसरा जण आत्मविश्वासाने भरपूर व आस्थापूर्ण आहे? का एकाजवळ राहायला वैभवशाली महालासारखे घर आहे तर दुसरा झोपडपट्टीच्या टिचभर जागेत कसाबसा श्वास घेतोय? का एक व्यक्ती यशाच्या शिखरावर विराजमान आहे तर दुसरी अपयशाच्या खोल दरीत चाचपडत आहे? का एक वक्ता असाधारण व लोकप्रिय आहे तर दुसरा अगदी मामूली आणि लोकांचा नावडता आहे? का एक व्यक्ती तिच्या कामात किंवा व्यवसायात अलौकिक आहे तर दुसरी आयुष्यभर राब राब राबते तरी तिच्या पदरात काही खास पडत नाही? का एक व्यक्ती असाध्य आजारातून बरी होते पण दुसरी होऊ शकत नाही? कितीतरी भले अनदयालू धार्मिक लोक शरीराने आणि मनाने का इतक्या यातना भोगत आहेत तर दुसरीकडे कितीतरी अनैतिक अधार्मिक लोक यशाची आणि प्रगतीची सोपान चढत स्वस्थ जीवन का जगत आहेत? एक अत्यंत सुखी वैवाहिक जीवनाचा उपभोग घेत आहे तर दुसरा विफल आणि दुःखी का आहे? तुमच्या चेतन व अचेतन मनाच्या कारभारात या प्रश्नांचे काही उत्तर आहे? हो, नक्की. हे पुस्तक मी का लिहिले? लेखक म्हणतो, या व अशासारख्या प्रश्नांच्या उत्तरांचा मला जो शोध लागला त्यात इतरांनाही सामील करून घ्यावे या गहन इच्छेने मला हे पुस्तक लिहायला प्रेरित केले. मनाच्या महान मूलभूत सत्यांना शक्य तितक्या सरळ भाषेत स्पष्ट करण्याचा प्रयत्न मी यात केला आहे. मला खात्रीने असे वाटते की जीवनाच्या आणि मनाच्या पायाभूत व आधारभूत नियमांना रोजच्या साध्या सोप्या भाषेत स्पष्ट करणे परिपूर्ण आहे.
तुम्हाला आढळून येईल की या पुस्तकाची भाषा ही दैनंदिन वर्तमानपत्रात, मासिकात, तुमच्या कार्यालयात, घरात व दैनंदिन कार्यशाळेत वापरली जाणारीच भाषा आहे. माझी तीव्र इच्छा आहे की तुम्ही या पुस्तकाचा अभ्यास करावा व त्यातील तंत्रांचा अवलंब करावा. तुम्ही तसे केले तर मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही अशा चमत्कारी शक्तीला वश करू शकता, जी तुम्हाला तुमच्या शंका कुशंका, दुःख, यातना आणि अपयशांच्या गर्तेतून वर काढील. तुम्ही खरोखरच जिथे असायला हवे त्या स्थानाकडे नेण्यासाठी मार्गदर्शन करेल. तुमच्या समस्या सोडवेल, तुमच्या भावनिक व शारीरिक बेड्या तोडून टाकेल आणि तुम्हाला स्वातंत्र्य, आनंद व मानसिक शांतीच्या राजमार्गावर आणून सोडेल. तुमच्या अचेतन मनाची ही चमत्कारिक कार्यकारी शक्ती तुमचे कोणतेही आजार व दुखणे दूर करेल. तुम्हाला पूर्ववत ताकदवान व बळकट बनवेल. तुमच्या आंतरिक शक्तीचा वापर कसा करायचा हे शिकत असताना आपोआपच तुमच्या हातून भीतीच्या तुरुंगाच्या अवजड दारे उघडली जातील. भीतीच्या तुरुंगाची अवघड दारे उघडली जातील आणि अशा जीवनात प्रवेश कराल ज्याला पॉलने ईश्वराच्या बालकासाठी भव्य मुक्ती असे वर्णवले आहे. चमत्कार घडविणाऱ्या शक्तीला मुक्त करणे. आपल्या अचेतन शक्तीचा सहज पटणारा पुरावा म्हणजे आपले आजार बरे होणे. बऱ्याच वर्षापूर्वी मी माझ्या एका गाठीला, ट्यूमर, जिला वैद्यकीय परिभाषेत सार्कोमा म्हणतात, याच अचेतन मनाच्या आजार बरे करण्याच्या शक्तीचा उपयोग करून दूर केले आहे. लेखक म्हणतोय, याच शक्तीने मला निर्माण केले आणि अजूनही माझ्या सगळ्या महत्त्वाच्या क्रियांना व कार्यांना ती नियंत्रित करते आहे. मी अवलंब केलेल्या तंत्राचे सविस्तर वर्णन या पुस्तकात आहेच. मला पूर्ण विश्वास आहे की इतरांना देखील त्यांच्या अचेतन मनात खोलवर असलेल्या याच अफाट उपचारक शक्तीवर विश्वास ठेवायला या गोष्टीची नक्कीच मदत होईल. एका वयोवृद्ध डॉक्टरांचा मी आभारी आहे की त्यांच्या करुणामय सल्ल्यामुळे मला अचानक ही गोष्ट जाणवली की ज्या सर्जनात्मक प्रज्ञेने माझे सगळे अवयव बनवले, माझ्या शरीराला आकार दिला, माझे हृदय धडधडते केले, ती शक्ती तिच्या परीने मला बरेही करू शकते, हे मान्य करायला काहीच हरकत नाही. एका जुन्या म्हणीनुसार डॉक्टर जखमेवर मलमपट्टी करतो आणि देव ती बरी करतो. प्रभावी प्रार्थना चमत्कार घडवून आणते.
शास्त्रशुद्ध रीतीने केलेली प्रार्थना म्हणजे आपल्या मनाच्या चेतन व अचेतन स्तरामध्ये होणारी एक सुसंवादी परस्पर क्रिया असते, जी एक विशिष्ट उद्दिष्टाकडे निर्देशित होत असते. हे पुस्तक तुम्हाला शिकवेल की तुमच्यात दडलेल्या अफाट शक्तीच्या खजिन्याची दारे कशी उघडायची. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात खरोखरच जे हवे आहे ते मिळवू शकाल. एक सुखी, परिपूर्ण आणि समृद्ध जीवन जगू इच्छिता ना? तर मग चमत्कार घडवणाऱ्या तुमच्यातील या शक्तीच्या वापराला सुरुवात करा आणि दैनंदिन जीवनातील तुमचा मार्ग सुकर करा. व्यावसायिक समस्या सोडवा आणि कौटुंबिक संवादामध्ये सुसंवाद व माधुर्य निर्माण करा. हे पुस्तक पुन्हा पुन्हा वाचा. त्याच्या अनेक प्रकरणातून तुमच्या लक्षात येईल की ही अद्भुत शक्ती कशी कार्य करते आणि तुमच्यात दडलेल्या शहाणपणाला तसेच प्रेरणेला कसे खेचून वर काढायचे. अचेतन मनावर प्रभाव टाकणारी छोटी छोटी तंत्रे शिकून घ्या. हे पुस्तक अतिशय काळजीने, प्रामाणिकतेने व प्रेमपूर्वक वाचा. शक्तीच्या आपल्या अपरंपार भंडारातून शक्ती प्राप्त करण्याच्या नवीन शास्त्रीय मार्गाचा अवलंब करा. ते किती आश्चर्यकारक रीतीने तुम्हाला मदत करू शकतात हे पडताळून बघा. शक्य आहे की ते तुमच्या जीवनातील महत्त्वाचे वळण ठरेल आणि मला खात्री आहे की तसंच होईल. प्रत्येकजण प्रार्थना करतो. प्रभावीपणे परिणामकरित्या प्रार्थना कशी करायची हे तुम्हाला माहीत आहे? आठवून पहा की तुमच्या दैनंदिन कार्यक्रमाचा एक भाग म्हणून तुम्ही शेवटी प्रार्थना केली त्याला किती काळ लोटलाय? आणीबाणीच्या धोक्याच्या किंवा समस्येच्या वेळी आणि जेव्हा काळ डोक्यावर घोंघावतो तेव्हा तेव्हा प्रार्थना केली जाते. लेखक म्हणतोय की प्रार्थना प्रत्येकजण करतो, पण तुम्ही स्वतः आता पुस्तक वाचतोय आपण, तर तुम्ही आठवा की तुम्ही लास्ट प्रार्थना कधी केली होती. जेव्हा आपल्यावर काहीतरी संकट येतो किंवा आपण जेव्हा घाबरतो तेव्हा तर कोण पण प्रार्थना करतं. रोजच्या बातम्यांकडे लक्ष दिल्यास तुम्हाला दिसून येईल की एखाद्या बालकाचा असाध्य आजार बरा व्हावा म्हणून, राष्ट्र राष्ट्रात शांतता नांदावी म्हणून किंवा खाणीत अडकलेल्या या सुटकेसाठी मदतीची वाट पाहणाऱ्या खाण कामगारांसाठी सगळे देशवासी प्रार्थना करतात. निश्चितच अडचणीच्या वेळी प्रार्थना हमखास मदतीला येते, पण प्रार्थनेला आपल्या जीवनाचा अखंड आणि सर्वनामक हिस्सा बनवण्यासाठी संकटाची वाट का पाहायची? प्रार्थनेला मिळालेले नाट्यात्मक उत्तर अनेक वर्तमानपत्रात मुख्य बातमी म्हणून चमकत असते, जो प्रार्थनेच्या परिणामकतेचा पुरावा असतो. हे झाले कळवून कळवळून केलेल्या प्रार्थनांच्या बाबत. पण चिमुकल्यांच्या इवल्या इवल्या प्रार्थना, जेवणाच्या आधी डोळे मिटून केलेले ईश्वराचे स्मरण आणि केवळ ईश्वराशी एकरूप होऊन साधण्यासाठी केलेल्या श्रद्धापूर्ण प्रार्थनांबाबत काय म्हणता येईल? लोकांसोबत काम करीत असताना मी प्रार्थनेच्या अनेक प्रकारांचा अभ्यास केला आहे. माझ्या स्वतःच्या जीवनात मी प्रार्थनेच्या ताकदीचा अनुभव घेतला आहे. तसेच मी अशा इतर अनेकांशी बोललोही आहे की व कामही केले आहे ज्यांना प्रार्थनेने खूप मोठा लाभ झाला आहे. प्रश्न हा आहे की प्रार्थना कशी करावी हे एखाद्याला सांगावे कसे? संकटात किंवा अडचणीत असलेले लोक तर्कनिष्ठपणे विचार करू शकत नाहीत, तसेच वागू शकत नाहीत. समस्येने गांगरून गेलेल्या त्यांची ऐकण्याची व समजून घेण्याची क्षमता रोखली जाते. त्यांना एखादा सोपा फॉर्म्युला अंमलात आणण्यासाठी हवा असतो, एखादा साधा पण खास उपाय जो हमखास उपयोगी पडेल. या पुस्तकाची खास वैशिष्ट्ये. आता या पुस्तकाची खास वैशिष्ट्ये काय आहेत ते लेखक पुढे सांगतो. या पुस्तकाचे खास वैशिष्ट्य आहे त्याचा सरळसोट व्यावहारिक उपयोग. यात तुम्हाला अशी साधी, सरळ आणि वापरण्याजोगी तंत्रे आणि सूत्र आढळतील ज्याचा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात सहज वापर करू शकाल. जगातील अनेक स्त्री पुरुषांना मी या सोप्या पद्धती शिकवल्या आहेत. या पुस्तकाची खास वैशिष्ट्ये तुम्हाला यासाठी भावतील की सहसा तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रार्थना करता त्याच्या नेमके विरुद्धच तुमच्या वाट्याला का येते, त्या गोष्टींची ती खुलासा करतात. जगाच्या कानाकोपऱ्यातील लोक हजारो वेळा मला विचारतात, वारंवार प्रार्थना करूनही मला माझ्या प्रार्थनेचे उत्तर का मिळत नाही? या सामान्य तक्रारीचे कारण तुम्हाला या पुस्तकात सापडेल. या पुस्तकात दिलेले अचेतन मनावर परिणाम करून प्रार्थनेला इच्छित व अपेक्षित तथास्तु कसे प्राप्त करावे याच्या अनेक प्रकारांचे वर्णन हे या पुस्तकाला अनन्यसाधारण व बहुमूल्य बनवते. या प्रार्थनेच्या प्रकारांची मदत तुम्हाला प्रत्येक अडचणीच्या वेळी होईलच होईल. तुम्ही कशावर विश्वास ठेवता? पुढचा पाठ. बहुतेक लोकांना असे वाटत असते की त्यांच्या या गोष्टीवर विश्वास आहे त्या गोष्टीमुळे त्यांची प्रार्थना फळाला आली, पण वास्तुस्थिती त्याच्या विरुद्ध असते. प्रार्थनेला फळ तेव्हा प्राप्त होते जेव्हा व्यक्तीचे अचेतन मन व्यक्तीच्या मानसचित्राला किंवा विचाराला प्रतिसाद देते. विश्वासाचा हाच नियम म्हणजे जगातील सर्व धर्मात कार्यरत असलेले गूढ तत्व होय. त्यांच्या मानसशास्त्रीय सत्यामागे हेच कारण दडले आहे.
बौद्ध, मुस्लिम, ख्रिश्चन यांच्या धर्मात भिन्नता असूनही त्यांना त्यांच्या प्रार्थनेचे उत्तर मिळते. असे का होते? याचे उत्तर हे आहे की प्रार्थनेची पूर्ती कोणत्याही विशिष्ट वंश, धर्म, विधी, कर्मकांड, सूत्र, प्रार्थना, विधी, अवतार, बळी किंवा प्रसाद चढवल्याने होत नाही, तर ज्यासाठी प्रार्थना केली जाते त्याबद्दलच्या विश्वासामुळे किंवा मानसिक स्वीकृतीमुळे व ग्रहणक्षमतेमुळे ते घडते. जीवनाचा नियम हा आस्थेचा नियम आहे. थोडक्यात असे म्हणता येईल की विश्वास किंवा आस्था म्हणजे तुमच्या मनातील विचार. व्यक्ती ज्याप्रमाणे विचार करते, अनुभवते आणि विश्वास करते तशीच तिच्या मनाची, शरीराची व एकंदर परिस्थितीची अवस्था असते. तुम्ही काय व का का करीत आहात हे समजून घेऊन त्यावर आधारित असलेले एक तंत्र तुमच्या जीवनातील सर्व चांगल्या गोष्टींना मूर्तिमंत साकार करू शकते. मुळात तुमच्या प्रार्थनेला उत्तर मिळवणे म्हणजेच तुमची हार्दिक इच्छा पूर्ण होणे. इच्छा प्रार्थना आहे. प्रत्येक व्यक्तीला आरोग्य, आनंद, सुरक्षितता, मानसिक शांती आणि खरी अभिव्यक्ती हवी असते. पण आपल्यापैकी किती जणांना हे सगळे मिळते? युनिव्हर्सिटीच्या एका प्रोफेसरने नुकतेच माझ्यापाशी कबूल केले की, मला माहीत आहे की मी जर माझा मानसिक दृष्टिकोन बदलला आणि माझ्या भावनिक जीवनाला नवीन दिशा दिली तर माझ्या हृदयाची स्थिती सुधारू शकते. मला माहीत आहे, पण अडचण ही आहे की यासाठी माझ्याजवळ कोणतेच तंत्र, प्रक्रिया किंवा कार्यपद्धती नाही. माझे मन सतत माझ्या अनेक समस्यांवर दोलायमान होत असते आणि मी हताश, दुःखी आणि पराभूत अनुभव करतो. या प्रोफेसरची परिपूर्ण आरोग्याची इच्छा होती. त्यांना आवश्यक होती त्यांचे मन कसे कार्य करते याच्या माहितीची. हे ज्ञान त्यांना प्राप्त झाले तर त्यांच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. या पुस्तकात सांगितलेल्या उपचार पद्धतीचा वापर करून ते पूर्णपणे निरोगी झाले. एक मन सर्व व्यक्तींसाठी सामायिक असते. तुमच्या अचेतन मनाची अद्भुत चमत्कार करणारी शक्ती तुमच्या माझ्या जन्माआधी अस्तित्वात होती. जगात कोणत्याही धर्माच्या उदयापूर्वीपासून ती होती. जीवनाचे महान शाश्वत सत्य आणि सिद्धांत सगळ्या धर्माच्या आधीपासून आहेत, सनातन आहेत. मनात हेच विचार करून मी तुम्हाला पुढच्या प्रकरणात आग्रह करतो की या अद्भुत जादुई कायाकल्प करणाऱ्या शक्तीचा ताबा मिळवा.
ती तुमच्या मानसिक व शारीरिक जखमा भरून टाकेल, भयभीत मनाला भयमुक्त करेल आणि तुम्हाला दारिद्र्य, असफलता, दुःख, अभाव आणि विफलतेच्या मर्यादांपासून पूर्णपणे मुक्त करेल. तुम्हाला एवढे करायचे आहे की तुम्ही ज्या शुभत्वाला प्रत्यक्षात आणू इच्छिता त्यांच्यासाठी मानसिक आणि भावनिकरित्या स्वतःला जोडून घ्या. तुमच्या चेतन मनाची सर्जनात्मक ताकद तुम्हाला तसाच प्रतिसाद देईल. आजच सुरुवात करा. आत्ताच तुमच्या जीवनात चमत्कार घडू द्या. करीत राहा, करीत राहा, तोपर्यंत जोपर्यंत पहाटेच्या प्रकाशाचे पहिले किरण उगवत नाही आणि अंधाराची वटवाघळं पंख फडफडत उडून जात नाही. तर हे इंट्रोडक्शन होतं बुकचं. उद्यापासून बुक सुरू होईल. पहिलं प्रकरण, लेसन, तुमच्या आतील खजिना. पहिलं लेसन आहे तुमच्या आतील खजिना, ते आपण उद्या वाचूया. तर लेखक इकडे असं सांगतोय की आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे ते खूप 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 पॉवरफुल आहे. आपल्याला त्याची शक्ती ओळखायची आणि ती कशी काम करते ते ह्या पुस्तकात दिलं आहे. तर स्टे ट्यून, तुम्ही आणि आम्ही, आपण दोघं पण यूज करूया हे. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you.